आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
बंदूक व तलवारीचा धाक दाखवून पैठणी दुकानात चोरी. चोरीच्या घटना CCTV कॅमेऱ्यात कैद. बंदूक व तलवारीचा धाक दाखवून पैठणी दुकानात चोरी केल्याची घटना येवला तालुक्यात घडली. सदर घटना तालुक्यातील नांदेसर येथे दिनांक 13 जानेवारीला रात्री 8:30 8:45च्या सुमारास साई पैठणी दुकानात घडल्याची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. श्री साई पैठणीचे दुकान चालक शब्बीर अजित शेख यांच्या मालकीचे दुकान असलेल्या पैठणी दुकानात तीन अनोळखी माणसाने मोटरसायकलवर येऊन शेख यांना दुकानात बंदूक व तलवार, चाकूचा धाक दाखवून पैठणी दुकानातून सुमारे 19,000 रुपये किमतीचा माल चोरी केला आहे. यामध्ये 6,000 रुपये गल्ल्यातील रोख रक्कम, दोन मोबाईल असे 19,000 रुपये किमतीचा माल चोरट्याने शस्त्राचा धाक दाखवून चोरून नेला. याबाबत येवले तालुका पोलिसात गुन्हा दाखल झाला असून घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केला आहे. या घटनेचा अधिक तपास ग्रामीण पोलीस करीत आहेत.
13 तारखेला तीन अज्ञात व्यक्ती आले. त्यांच्याजवळ एकाजवळ पिस्तूल, एकाजवळ तलवार, एकाजवळ चाकू. या असे तिघं मी काउंटरला बसताना आणि आणखी साहिल शेख ते कारखान्यात बसताना त्याला मला बंदुकीचा धाक दाखवला आणि गल्ल्यातले पैसे 5-5.5 हजार रुपये घेतले. माझ्या खिशातले 1000 रुपये घेतले. मला असा धाक दाखवून म्हणून पैसे व आमचे मोबाईल घेऊन असा आमचा 30-40 हजार रुपये घेऊन मिळून लंपास झाले. याची चौकशी लवकरात लवकर व्हावा. येवला पोलिसांनी याच्यावर लक्ष घालून त्या तिन्ही अज्ञात व्यक्तीला लवकरात लवकर अरेस्ट करावा.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.